हॅलो, हाय, नमस्कार. मी विशाखा आंबोडकर, saishree vlog या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप स्वागत करते. आणि अचानक माझ्या छोट्या मुलीची तब्येत रात्री बिघडली, सो त्यामुळे आम्ही खूप उशिरा उठलो. रात्री 3:30 वाजता तिला खूप ताप आला. आणि ताप म्हणजे ती सारखं तिचं आता आईस्क्रीम खाणं चालू आहे, 3-4 दिवस झालं. त्याच्यामुळे तिला एकदम नाक वगैरे चॉकअप झालं आणि एकदम अचानक ताप आला. सो जरा उशिराच उठलो. आणि आता मी काढते घरातला कचरा. दोघींनाही बाहेर पाठवलं जरा कचरा काढेपर्यंत, नाहीतर कचरा काढायला देत नाही, पुढे पुढे नाचतात दोघी पण. सो दोघी पण बाहेर गेलेत, बाहेर म्हणजे इथेच आहेत, पायरीवर बाहेर खेळतायत. आणि मी काढते कचरा आता. सकाळचे वाजले 10 आणि आज आहे रविवार. तर रविवार तर काय निवांतच असतो, निवांत म्हणतो आपण, पण दिवसभर काय काम चालूच असतं सगळी घरी असल्यामुळे. शाळेत वगैरे गेल्यानंतर कसं एकदम हे असतं, पण आता घरीच आहेत तर जास्तच काम असतात. आणि ही आहे आमची पाण्याची मशीन. 4 दिवस एक एक दिवस फिरत असते ती प्रत्येक घर. सो आज आहे आमच्याकडे ती. तर कचरा काढून घेते. आत्ताच आंघोळ झाली आहे. सो आता तिला बरं वाटते जरा, औषध भरवलं रात्री, तेव्हा कुठे झोपली ती, नाही तर तिला बरं नव्हतं. आणि ही आहे तिची सायकल, आणि सायकल सोबतच खेळणी. रात्री खेळता खेळता झोपली ती. आणि तिची बास्केट नेली आहे बाजूच्या एका काकीने गावाला. त्यांच्याकडे छोटीशी मणी आहे पिल्लू, तर तिला गावाला नेलं होतं गणपतीच्या वेळेस, तर ती बास्केट पण गावीच राहिली. तो त्यांनी आणली नाही अजून बास्केट, म्हणून ती पिशवीमध्ये खेळणी आहेत. नाहीतर बास्केटमध्ये असली की ती इकडे तिकडे पडत पण नाही, असतात एका जागी नीट ठेवलेली. सो आणि इथे आमचं बडबडणं चालू आहे खेळण्यावरून. त्याला सगळं क्लीन पाहिजे, कुठेच अशी खेळणी वगैरे पडलेली नको, ही मशीन इथे नको, ही सायकल इथे नको, ही खुर्ची इथे नको, सगळं असं मोकळं मोकळं हवं. असं जास्त किचकट पण आवडत नाही आमच्या घरी, म्हणून आमच्याकडे जास्त वस्तू नाही ठेवल्या आम्ही बाहेर हॉलमध्ये. तर इथे ठेवते मस्त आल्याचा चहा बनवते मी. आम्ही काळी चहाच पितो आल्याची. आणि ही मोठी मुलगी विचारते, मम्मी हा ड्रॉपर कोणासाठी काढला होता?
तर आणि तिला हवे होते वेपर, तर दोघींना पण वेपर देते. एकीला हवे की दुसरीला पण तेच पाहिजे. तर दोघी जणी वेपर खात बसले आहेत तिथे. आणि आता कापते मी कांदा. दोन ऑप्शन ठेवले होते, कांदा पोहे की फोडणीचा भात. रात्रीचा भात उरला होता भरपूर, तर फोडणीचा भात सिलेक्ट झालाय, तर फोडणीचा भात बनवते. पोहे काय रोजच खातो, सो फोडणीचा भात बनवते. आणि कांदा लसूण मसाल्यातला बनवते, घाटी मसाल्यातला मस्त लागतो घाटी मसाल्यातला. बाकी काही नाही घातलं तरी नुसतं कांदा लसूण मसाला घालायचा आणि नुसतं भात तेलामध्ये परतायचा कांदा टाकून, बस मस्त टेस्ट, एक नंबर टेस्ट येते. आणि ही कढई रात्रीचीच होती, रात्री पुऱ्या बनवल्या होत्या, काल संकष्टी होती तर श्रीखंडपुरी बेत होता काल. तर आता कांदा तेलामध्ये परतते जरा गोल्डन ब्राऊन होईपर्यंत. आणि 2-4 कढीपत्त्याची पाने पण टाकली त्यामध्ये. थोडासा टमाटर कट करून टाकला. आणि हा कांदा लसूण मसाला दुकानातून आणलाय मी, कोल्हापुरी. सो भात टाकून परतला आता छान परतून घ्यायचं. त्यामध्ये गुठळ्या असतात कांदा लसूण मसाल्यामध्ये, थोडंसं मीठ टाकून परतून घ्यायचं. सो मस्तपैकी आपला फोडणीचा भात तयार झाला आहे. आणि ते मस्त एन्जॉय करतोय सागर. फोडणीचा भात त्यालाच हवा होता. त्याला नेहमी सांगते कपडे घालून राहायचं, पण त्याला आवडत नाही. तो बोलतो माझं घर आहे, मी घरात मी कसा पण राहीन. तर ठीक आहे, थोडा स्ट्रिक्ट आहे पण ठीक आहे. आणि आता आमचं डिस्कशन चालू आहे. आम्ही नवरा बायको कमी आणि फ्रेंड्स जास्त आहोत. सो आमचं डिस्कशन चालू आहे. आणि टीव्हीवर चालू आहे बांगलादेश इंडियाची टेस्ट मॅच, तर ते बघत एन्जॉय करणे चालू आहे नाश्ता. तो घरात कधीच कपडे घालत नाही, पॅन्टवरच असतो नेहमी. आणि मी खाते गावावरून आणलेला लाडू बेसनचा आणि चहा पिते. आमचं रेशन कार्डचं डिस्कशन चालू आहे. आमचं रेशन कार्डमध्ये नाव टाकून घ्यायचं आहे मुलींचं, तर त्याच्यावरून डिस्कशन चालू होतं. सो 8 विकेट गेलेल्या आणि आता लास्टच राहिलेलं, आपणच जिंकणार होतो मॅच ही सिरीज. आणि ही मुली खेळतात बाहेर खेळणी.
आणि सकाळीच आला होता मच्छीवाला, त्याच्याकडून घेतले बोंबील. ही बोंबील मच्छी आहे पांढरीवाली. माझ्या गावाकडचे लोक काही बघतात व्हिडिओ, त्यांना मच्छीचं नाव नाही माहीत. तर ही आहे बोंबील. तिकडे गोड्या पाण्याचेच मासे खातात, समुद्राचे खात नाही. आणि ही आहे कोळंबी. कोळंबी झिंगा त्यांना माहीत आहे, पण हे बोंबीलचं नाव नाही माहीत. सो हे बोंबील आणि हे झिंगे कोळंबी. तर शावला हवं होतं कोळंबी आणि मला हवे होते बोंबील. तर कोळंबी आणि बोंबील घेतले मस्तपैकी फ्रेश. किती मस्त एकदम टकटकीत आहेत बघा, आत्ताच काढल्यासारखे दिसत आहेत समुद्रातून. आणि कोळंबी पण एकदम फ्रेश भेटली. मी इथे दारावरच घेते, तिकडे मार्केटमध्ये जात नाही जास्त. आणि तो एक ओळखीचा आहे मुलगा, त्याच्याकडूनच घेते नेहमी. सो मस्तपैकी कट करून घेतली मच्छी. बोंबील कापून घेतले थोडे कालवणासाठी आणि थोडे फ्राय करायला. कोळंबी पण सोलून घेते. आता सध्या बोंबीलच असतात मार्केटमध्ये जास्त, बांगडे वगैरे एवढे नसतात. सो कोळंबी पण सोलून घेतली आहे आणि कोळंबीचं सुक्कं बनवणार आहे आणि बोंबीलचं कालवण आणि फ्राय करणार आहे. सो एक पातेलं घेतलंय, त्यामध्ये तेल टाकलं आणि त्या दिवशीच वाटण बनवून ठेवलेलं. सो त्यातलंच अर्ध वाटण होतं तर ते त्यातच बनवणार आहे. आता वाटण बनवणार नाही जास्त, कारण की आम्ही एकच टाईम आता मच्छी खाणार आहे. संध्याकाळी काय बघूया दुसरं. सो लसणाची फोडणी दिली आणि थोडंसं वाटण टाकून घेतलं होतं ते. कांदा, खोबरं आणि मिरची आहे त्यामध्ये, सुकी मिरची संकेश्वरी, धने थोडे आणि लसूण वाटून घेतले. आणि थोडंसं मसाला घालते, लाल मसाला, हळद घातली थोडीशी आणि छान कड येईपर्यंत चांगलं उकड येऊ देते. थोडंसं मीठ पण घालतं. बोंबील पण टाकले कालवणामध्ये. मस्तपैकी कालवण झालंय. आणि ते बोंबील लवकर शिजतात, त्यांना काही जास्त काटे वगैरे नसतात, मस्त ते मांसच असतं जास्त, म्हणून ते पटकन शिजतात. आणि इकडे कोळंबी बनवते, त्यासाठी कांदा कापला, 1-2 कांदे कापले आणि छान बारीक कापून परतून घेतले तेलामध्ये.
एकदम बारीक कांदा कापायचा आहे आणि एकदम मऊ होईपर्यंत, कांदा लालसर होईपर्यंत हे करून घ्यायचं आहे, परतून घ्यायचं आहे. आणि त्यामध्ये थोडासा अर्धा टमाटर टाकला आहे मी. तर कोणाला हवा असला तर टाकू शकता, नाहीतर नाही टाकत. मला आवडतो टमाटर, टमाटर जरा घट्ट पण येतं. आणि ही मी घरी बनवलेली अद्रक लसूण पेस्ट आहे, सो ती पण टाकून घेतली. थोडीशी हळद, थोडा लाल मसाला आणि थोडासा गरम मसाला आणि ही सोललेली कोळंबी टाकली. छान मिक्स करून घेतलं. आणि हे 4 कोकम टाकलेत. कालवणामध्ये पण आम्ही कोकम टाकतो, म्हणजे जरा समुद्राच्या पाण्याचा घाण वास येतो ना, तो येणार नाही कोकममुळे आणि हिवस असं वाटणार नाही, त्याच्यामुळे आम्ही कोकम टाकतो प्रत्येक मच्छीमध्ये. आणि आता बोंबील मॅरिनेट करून ठेवले होते पेस्ट लावून, अद्रक लसूण पेस्ट, थोडा मसाला आणि हे आता थोडा रव्यामध्ये आणि थोडीशी हळद घालते आणि मसाला घालते त्यामध्ये. त्याचं मिश्रण बोंबीला लावून फ्राय करून घेते. बोंबीला रव्यातच तळतात, रवा लावून. सो रवा लावूनच तळते बोंबील मी. तर मच्छी फ्राय करून घेते पटकन. शावला लागली आहे भूक, तिला मच्छी चिकन मटन असल्यानंतर खूप भूक लागते. साधं जेवण असल्यावर ती जेवणार पण नाही आणि विचारणार पण नाही काय आहे म्हणून. सो इकडे मच्छी फ्राय करून घेते. हा आमचा मच्छी फ्राय करायचाच तवा आहे सेपरेट. मच्छीचा वेगळा, चपातीचा वेगळा, भाकरीचा वेगळा, अजून एक वेगळा तवा आहे. तर तुम्ही बघू शकता बोंबील बोंबील फ्रेश असल्यानंतर खूप चांगले तळतात, नाहीतर मग ते तव्याला चिपकतात. सो मस्तपैकी बोंबील फ्राय करून घेते. आणि आमच्या घरी जास्त मच्छीच असते, म्हणजे आठवड्यातून 3 दिवस तर असतेच मच्छी, मटण किंवा काय दुसरं. साधं तर कधीतरीच असतं. साधं सोमवार, मंगळवार, गुरुवार आणि शनिवार, नाहीतर बाकी दिवशी मच्छी. तर माझे बोंबील फ्राय करून झाले आहेत आणि थोडंसं त्या दिवसाचं मटण पण आहे, तर ते पण त्याबरोबर खाणार आहे, म्हणून थोडीच मच्छी घेतलेली. आणि मी इकडे शावला हवी होती, चपाती नको होती, भाकरी हवी होती. तर मला तांदळाची भाकरी येत नाही, त्याच्यामुळे मी ती आता लाटून बनवणार आहे.
तांदळाची भाकरी माझ्या हातातून फाटते म्हणून मी ती लाटून बनवणार आहे. तर मी बनवली कशी तरी. आणि भाकरी मस्त अशी फुगली आता. तर भाकरी बनवून घेते पटकन सगळ्याच. आणि मस्त कोळंबीचं सुक्कं पण तयार झालं आहे माझं, एकदम सुक्कं बनवलं आहे ते. तर जास्त तेल वगैरे आवडत नाही आमच्या घरी म्हणून कमीच तेल टाकलं आहे, पण मला तेल बघितल्याशिवाय खाल्ल्यासारखं वाटत नाही. तर शाहूला वाढते जेवायला, तिचं 2-4 वेळ फेऱ्या मारून झालाय, मम्मी जेवण तयार झालं की नाही, झालं की नाही. सो तिला वाढते जेवायला. तर फायनली आता आम्ही जेवतोय. आणि जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडले तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटसुद्धा करा. आणि भेटूया पुन्हा पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.